नमस्कार, मी अमित मुंडिक, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, गणपती म्हटलं की पुण्याचं नाव अग्रगण्य म्हणजे समोर येतं आणि त्याच भागामध्ये मग ज्या ठिकाणी लक्ष्मी रोड असो किंवा बुधवार पेठ असो, या ठिकाणी मोठमोठी मंडळ आहेत आणि त्या ठिकाणी ट्रॅफिकचा मात्र गोंगाटा नेहमीच पाहायला मिळतो. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी अगदी जाणून घेऊ की काय प्रतिक्रिया आहे त्यांची. आता काय सांगाल एकंदरीत त्या ट्रॅफिकच्या प्रॉब्लेमवरती काय सांगाल?
नाही, मुळात ऑलरेडी पुण्यात ट्रॅफिकचे प्रॉब्लेम्स खूप आहेत, वाहनांची संख्या प्रचंड झाली आहे, ऑलरेडी ट्रॅफिक जाम्स आहेत. त्याच्यामध्ये गणपतीचे मांडव टाकल्यानंतर खूप ट्रॅफिक वाढतो, कंजेशन वाढतं. त्यामुळे महापालिकेने आणि पोलिसांनी काही नियम केलेत की मांडवाचा साईज किती असावा आणि तो योग्य नियम आहे की बाबा रस्त्याच्या रुंदीच्या 1/3 एवढाच मांडवाचा साईज असावा. पण तो पाळला जातो की नाही हे बघण्याची कुठलीही यंत्रणा ना महापालिकेकडे आहे ना पोलिसांकडे आहे. आणि जर तो पाळला गेला नाही तर कारवाई करण्याची कुठल्याही प्रकारची आज महापालिका किंवा पोलिसांकडे यंत्रणा नाही. दुसरी गोष्ट अशी, किती दिवस आधी मांडव घालावेत यालाही काहीतरी बंधन असण्याची गरज आहे. 3-3 आठवडे, 4-4 आठवडे जर आधीपासून मांडव घातले जात असतील तर मला वाटतं 1.5-1.5 महिना ट्रॅफिक जाम करण्याचा अधिकार कोणालाच नाही. त्यामुळे दोन्ही नियमांबद्दल महापालिका आणि पोलिसांनी पहिले जागृती आणि नंतर कारवाई ही केली पाहिजे.
बरं, एकंदरीत तुम्ही जे आता जे सांगताय त्याच्याबद्दल की जे गणेश मंडळ आहे त्यांचे जे मांडवाबद्दल तुम्ही म्हणताय की मोठमोठे मांडव आहेत, तर त्याच्यावरती काही नियम किंवा अटी लादल्या पाहिजे का?
नाही, ऑलरेडी आहेत, नव्याने लादायची काही गरज नाही, ते इम्प्लिमेंट होण्याची गरज आहे. आता काही मंडळांनी खूप चांगलं काम केलंय, त्यांनी आपले मांडवच उचलून घेतलेत की खालनं ट्रॅफिक सुरळीत झाला पाहिजे. असं काहीतरी त्यांना करण्यासाठी उद्युक्त करणं आणि त्यांना त्याप्रमाणे खरं म्हणजे करायला भाग पाडणं, या गोष्टी करण्याची ज्या दोघांकडे गरज आहे, महापालिका आणि पोलीस, ते यात काहीच करत नाही.
दादा, तुम्ही काय सांगाल एकंदरीत या जो काही सध्याचा जो आपण पाहतो की पुण्यामध्ये ट्रॅफिकचा प्रॉब्लेम सर्रासपणे आपल्याला पाहायला मिळतो आणि आता गणपती दिवसांमध्ये ट्रॅफिक आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, याबद्दल काय तुमची भावना?
नाही, आता माझे मित्र विवेक वेलणकर यांनी सांगितलं तर त्या ज्या नियमावली आहेत त्या पूर्वापार चालत आलेल्या आहेत आणि त्याचं पालन मंडळाची लोक करत असतात. परंतु आता असं झालेलं आहे, पुण्याचं कोलेस्ट्रॉलच वाढलेलं आहे. कोलेस्ट्रॉल म्हणजे पुण्याच्या धमन्यांमध्येच एवढं ट्रॅफिक झालेलं आहे की त्याला कोणीच रोखू शकत नाही आणि त्याच्या अजून भर पडते. तर त्या ट्रॅफिक योजना फक्त गणपतीपुरत्या आहेत का? ही जी ट्रॅफिक समस्या ही फक्त गणपतीपुरती नाहीये, ती वर्षभराची समस्या आहे. त्याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना, ठोस मार्ग हा पोलीस प्रशासनाने, महानगरपालिकेने संयुक्त काढला पाहिजे. पण एका ठिकाणी पोलिसांनी जर नो एंट्री केली, तिथे येऊन महानगरपालिका तिथल्याच भागातल्या लोकांना अतिक्रमण करू देते, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शहर वाढते, मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या वाढते, त्यानुसार वाहनांची संख्याही वाढते. आज पुणे जगातलं, माझ्या माहितीनुसार भारतातलं सगळ्यात जास्त वाहन असलेलं शहर आहे. म्हणजे सरासरी एका घरामध्ये 4 ते 5 वाहनं ही दिसतातच तुम्हाला. तर आता काही गव्हर्नमेंटने नियम काढलेले आहेत, पण त्याची कडक अंमलबजावणी होत नाहीये. दुसरं म्हणजे हे ट्रॅफिक वाढण्याचं कारण म्हणजे रस्त्यावरची झालेली बेसुमार अतिक्रमण आहे. तर अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ही पोलिसांची नाही आहे, ती महानगरपालिकेची. महानगरपालिकेचे अधिकारी याच्याबद्दल कुठेतरी उदासीन भूमिका घेतात आणि त्यामुळं ट्रॅफिक वाढायला जास्ती ते उद्युक्त होतं.
बरं, एकंदरीत तुम्ही म्हणताय की एकीकडे महापालिका आणि एकीकडे पोलीस प्रशासन, पण ज्यावेळी आपण पालिकेमध्ये जर ही गोष्ट समस्या तुम्ही मांडायला गेलात किंवा पोलिसांकडे मांडायला गेलात तर एकमेकांची भूमिका बदलते, टाळाटाळ करण्याचा प्रयत्न होतो का दोघांकडनं?
पोलिसांकडनं नाही होत, पण महानगरपालिका आता परवाचीच आमची तुम्हाला स्पष्ट सांगतो, गणपतीची मिटिंग होती, त्यामध्ये गणपती उत्सवामध्ये येणाऱ्या अडचणी या कशा सोडवायच्या याच्यावर विचार विमर्श होणं अपेक्षित होतं, पण तिथं झालं भलतंच. म्हणजे पर्यावरणवादी आले, हे आले, म्हणजे मूळ मुद्दा राहिला बाजूला आणि भलतंच काहीतरी चालू झालं होतं. तर महानगरपालिकेची ठोस भूमिका घेण्यासाठी प्रशासन सक्षम लागतं आणि ते कुठेतरी नाहीये असं माझं मत झालेलं आहे.
तर एकंदरीत आपण जसं सरांनी सांगितलेलं आहे की ज्या काही प्रशासनाच्या ज्या भूमिका आहेत त्या योग्य रीतीने कधी पार पडल्या जातात तर कधी पार पडल्या जात नाहीत आणि अनधिकृत अतिक्रमण असल्यामुळे ट्रॅफिक जास्त प्रमाणात होते असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.